स्वागत आहे आपलं smart farming या यूट्यूब चॅनलमध्ये. या यूट्यूब चॅनलद्वारे आपण विविध पिकांची माहिती घेत असतो. विविध पिकांना लागणारी औषधे किंवा खते याबद्दल आपण या चॅनलमध्ये चर्चा करत असतो. तर आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहे तो विषय आहे हुमनीकीड़ा. मित्रांनो, हुमनी किड्याबद्दल आपणा सर्वांना माहीत आहे. हुमनीकीड़ा एक वेळ जर आपल्या शेतात लागला तर तो काय उद्ध्वस्त करू शकतो हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. आज आपण हुमनी किड्याचा जो जीवनचक्र आहे त्याबद्दल बोलणार आहोत, ते बघणार आहोत आणि यावर आपण काय उपाययोजना करावी हे सुद्धा आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की हुमनीचा किडा हा सगळ्यात पहिल्यांदा एक भोंगा किडा असतो आणि तो भोंगा किडा जेव्हा उन्हाळ्याचा सगळ्यात पहिल्यांदा पाऊस पडतो त्यावेळेला तो भोंगा किडा हा बाहेर निघतो आणि मित्रांनो लिंबाच्या झाडावर, बोरांच्या झाडावर किंवा बाबळींच्या झाडावर जाऊन बसतो आणि त्याची पाने खातो आणि त्याची पाने खाल्ल्यानंतर रात्री तो मादा भोंगा किड्याबरोबर संभोग करतो आणि नंतर नर भोंगा किडा हा मरून जातो आणि मादा किडा जी आहे ती अंडी घालते आणि अंडी घातल्यानंतर त्यामधून बारीक पांढरी अळी निघते आणि मित्रांनो तीच अळी आपल्या रानात जी आहे अतिशय भयानक पद्धतीने आपल्या पिकांचा नायनाट करून टाकते आणि त्यानंतर ती अळी मित्रांनो कोशमध्ये बदलते आणि तो कोश नंतर परत मित्रांनो भोंगे किड्यात बदलतो. असा हा हुमनीचा जीवनचक्र आहे. मित्रांनो, आज आपण ह्या हुमनीवर कशी उपाययोजना करायची याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हुमनीचा किडा अंडी घालण्याची जी वेळ आहे ती म्हणजे मेच्या 20 तारखेनंतर पासून ती जूनच्या 10 तारखेपर्यंत. ज्या वेळेला उन्हाळ्याचा पहिला पाऊस होतो त्यावेळेला दिवस मावळल्यानंतर आपल्याला पाण्याचा एक टब घ्यायचा आहे आणि त्या टपाजवळ आपल्याला एक प्रकाशासाठी बल लावायचा आहे. आपल्या रानात जर लाईटची सुविधा नसेल तर आपण पंपाच्या बलाचा सुद्धा उपयोग करू शकतो, कारण हा भोंग्याचा किडा जो आहे तो प्रकाशाकडे आकर्षित होतो आणि तो आकर्षित होऊन त्या आपल्या जे बल्ब आहे त्याजवळ येतो आणि बल्बाजवळ आल्यानंतर तो त्या पाण्यात पडतो आणि मित्रांनो आपल्याला त्या किड्याला मारण्यासाठी पाण्यात एखादं अँटीसेप्टिक किंवा कीटनाशक जे आहे ते घालून ठेवायचं आहे. संध्याकाळच्या वेळेला आपण बघू शकतो की आपल्याला बरेच भोंगे त्यामध्ये पडलेले दिसतात. तर मित्रांनो, असं आपल्याला कमीत कमी 3 ते 4 दिवस करायचं आहे. यामुळे जे आहे ते भोंगे मरून जातात. आणि मित्रांनो, आपण जर हा उपाय नाही केला तर मग ते भोंगे अंडे घालतात आणि त्यामधून मित्रांनो मग अळी निघते. मग अळी निघाल्यानंतर आपल्याला त्यावर काय पर्याय करायचा आहे ते सुद्धा मी आज आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये वेगवेगळे औषध आहेत, त्यामध्ये आपण कालीचक्र हे औषध बघू शकतो. नंतर आपल्याला मेटारायझियम असं औषध मिळतं. तर मित्रांनो, हे औषधसुद्धा आपण जमिनीवर फवारल्यानंतर त्यामुळे सुद्धा हुमनी अळीचा नायनाट होऊ शकतो. परंतु या औषधामुळे मित्रांनो जे चांगले जे बॅक्टेरिया असतात त्यांचा सुद्धा नायनाट होतो आणि आपल्याला न कळत थोड्या प्रमाणात का नाही होत आपलं नुकसान होतं. तर मित्रांनो, आज मी आपल्याला असं औषध सांगणार आहे की जे फक्त ह्या हुमनीच्या किड्यांवर किंवा जे हे असले वाईट किडे असतात यांच्यावरच फक्त ते वार करतात आणि आपल्या चांगल्या बॅक्टेरियांना ते नुकसान पोहोचवत नाहीत. मित्रांनो, ते औषध म्हणजे अँटोमॅफिथोझोनिक नेपाटोड. मित्रांनो, हे नेपाटोड म्हणजे एक प्रकारचा बॅक्टेरिया असतो आणि हा बॅक्टेरिया ज्या वेळेला आपण जमिनीवर मारतो त्यावेळेला तो बॅक्टेरिया हा हुमनी किड्याला धरतो आणि त्याच्या शरीरामध्ये इन्फेक्शन निर्माण करतो आणि त्यामुळे मित्रांनो हुमनीच्या किड्याचा नायनाट होतो. आणि एक किडा मेल्यानंतर तो दुसऱ्या किड्याकडे सुद्धा तो जातो आणि त्याचा सुद्धा नायनाट करतो. तर मित्रांनो, हे जे अँटीमेपॅथोझोनिक नेपाटोड जे आहे याला आपण epn सुद्धा म्हणतो. तर हे epn 1 लिटरच्या बॉटलमध्ये मिळतं. मित्रांनो, ह्या epn औषधाचा उपयोग कसा करायचा आहे ते जाणून घेऊया. आपण 200 लिटरच्या बॅरलमध्ये याचा 1 लिटर वापर आपल्याला करायचा आहे आणि 1 लिटर वापर करून 200 लिटर पाणी एका एकरासाठी आपल्याला वापरायचं आहे. मित्रांनो, काही लोक जी आहेत त्याची आळवणी घालतात, पण मित्रांनो आळवणी घातल्यानंतर फक्त ती त्याच भागात जे आहे ते औषध थोडंसं पसरतं आणि फक्त तिथलीच आळी मरते. पण आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला याची फवारणी घ्यायची आहे. जसं आपण एखाद्या पिकावर औषध फवारतो तसं मित्रांनो जमिनीवर चांगलं चपचपीत औषध हे फवारायचं आहे. त्यामुळं ते औषध बऱ्यापैकी जमिनीत मुरून आपल्या रानातील हुमनीचा पूर्णपणे नायनाट होऊन जाईल आणि आपल्या पिकांना संरक्षण मिळेल. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. Thank you.